Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमध्ये पे अँड पार्कच्या नावाखाली थेट खंडणी वसूल, युवा सेनेचा संताप. महिला कर्मचाऱ्यांना ढाल बनवून खंडणी, युवा सेनेचे विक्रम राठोडांचा प्रशासनावर हल्लाबोल. अहिल्यानगर शहरात पे अँड पार्क तसेच नो पार्किंग दंडाच्या नावाखाली मनपा अधिकारी आणि ठेकेदारांकडून मोठ्या प्रमाणात पावती न देता खंडणी वसुली सुरू असल्याचा गंभीर आरोप युवा सेना नेते विक्रम राठोड यांनी केला आहे. आज चौदा नोव्हेंबर रोजी पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी हा मुद्दा जोरदारपणे उपस्थित केला. राठोड यांनी सांगितले की महिला कर्मचाऱ्यांना मुद्दाम पुढे करून त्यांच्या आडून ठेकेदार नागरिकांकडून रक्कम पावती न देता वसूल करतात. सदर प्रकरणाचा तपास पोलीस प्रशासन तसेच मनपा प्रशासनाने करावा अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे त्यांनी केली व प्रसार माध्यमांशी संवाद साधला. काय म्हणाले ते ते पाहूयात.
जय महाराष्ट्र. आज नगर शहरात नगरकरांना वेगवेगळ्या पद्धतीने पालिकेद्वारे लुटण्याचा प्रयत्न चालू आहे. नगर शहरात पे आणि पार्क नो एंट्रीच्या नावाखाली नागरिकांकडून हजारो रुपयाची खंडणी वसुली होत आहेत. काही या काही महिन्यापासून या नगर शहरात टोईंग व्हॅन फिरतात आहे. ज्या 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 ठिकाणी गाड्या रस्त्याच्या कडेला उभ्या आहे, म्हणजे एखाद्या बिल्डिंगच्या बाहेर एखादा दुकानदार असेल त्याच्या दुकानात स्वतःची गाडी उभी आहे, तर त्या ठिकाणी जाऊन गाड्या उचलण्यात येतात ते न काही सांगता, व त्या ठिकाणी त्या नागरिकांनी जाब विचारला किंवा त्या ठिकाणी त्या नागरिकांनी गाडी उचलली तर त्याच्याकडून आठशे ते हजार रुपयाची खंडणी वसूल केली जाते. म्हणजे पावती म्हणजे दंडाच्या नावाखाली खंडणी वसूल करण्याचं काम हे महानगरपालिकेने त्या ठिकाणी एक ठेकेदार आहे, नाशिकचे कोणतरी ठेकेदार आहे, तर ते कर्मचारी येऊन त्या ठिकाणी खंडणी वसूल करतात. खंडणी का म्हणतोय, कारण की त्या ठिकाणी कोणतीही नागरिकाला पावती दिली जात नाही. पावती बनवतात, ती पावती त्या ठिकाणी त्या दुसऱ्याला दाखवायची, ती पावती घेणार आणि तुमची गाडी सोडणार. आणि हे प्रकार नगर शहरात मोठ्या प्रमाणात चालू आहेत. आणि या विरोधात आज दुपारी अडीच वाजता मला नेता सुभाष चौक लोढा हाईट्स ज्या ठिकाणी मी राहतो त्या ठिकाणी मला आमच्या एका व्यापाऱ्याचा फोन आला, साहेब मी त्या ठिकाणी माझ्या दुकानासमोर गाडी लावली आणि या ठिकाणी ते गाडी येऊन इकडं दमदाटी करत आहेत, आमची गाड्या उचलत आहेत. तर मी त्या ठिकाणी पोहोचलो व त्यांना जाब विचारला. तर नगर शहरात हे सगळ्यात महत्वाचं हे विषय चालू आहे की महिला कर्मचारीला म्हणजे जी ठेकेदार दिलेले आहे, ही संस्था दिली आहे नाशिक, ही महिला कर्मचारीला पुढं करून त्या ठिकाणी नागरिकांना दमदाटी करत आहेत. आणि मला सुद्धा त्या ठिकाणी मी विचारायला गेलो तर मला सुद्धा अरे रावी व दमदाटी, तुम्ही कोण आणि काय, आम्हाला ठेका भेटलेला आहे, कोणी आमचं काही करू शकत नाही आणि तुम्ही जर आले तर तुमच्यावर गुन्हा दाखल करू, अशी धमकी त्या ठिकाणी देण्यात आली. व त्या ठिकाणी मी नागरिक गोळा केले, व्यापारी गोळा केले व तिकडून त्यांनी लगेच पळ काढला पळ काढला आणि माझ्या विरोधात त्या ठिकाणी इथं कोतवा तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, पंचवीस वर्ष आमचे वडील आमदार होते, मी शिवसेनेचा नगरसेवक, मी शिवसेनेचा पदाधिकारी, मी एक जबाबदार नागरिक त्या ठिकाणी असून माझ्यावर एवढी दमदाटी केली तर सर्वसामान्य नागरिक याच्यावर मोठ्या प्रमाणावर दमदाटी होती. आणि हे सगळं महानगरपालिकेचे अधिकारी, ठेकेदार या संगम मताने या कर्मचाऱ्यांना, महिला कर्मचारी पुढे बसून त्या ठिकाणी नागरिकांना लुटण्याचं काम हे महानगरपालिका करतात, हे ठेकेदार करतात. आणि आपण पाहतोय त्या गाडीवर, म्हणजे पुण्या, मुंबई, नाशिक शहरात आपण बघितली की टोईन व्हॅन असती, त्याच्यावर एक ट्रॅफिक पोलीसचा अधिकारी असतो पुढे ड्रेसमध्ये पूर्ण हे, आणि मग ती टोईंग व्हॅन फिरती. नगर शहरात ही का म्हणतात गुंडांसारखं फिरतात हे. बरं, त्या ट्रॅफिक याच्यावर जे मुलं आहेत ते कोण आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत का, त्यांचे चारित्र्य काय आहे, कोणाचं काय, काही न बघता फक्त नागरिकांकडून दंड वसुली, दंडच्या नावाखाली खंडणी वसुली करणं चालू आहे. आणि ही शिवसेना हे सहन करणार नाही. आणि आम्ही त्या ठिकाणी लवकरच सगळे नगर शहरातले व्यापारी, नागरिक व आम्ही सगळे पदाधिकारी जाऊन आयुक्ताच्या दालनात बसून त्यांना जाब विचारणार आहेत. आणि हे जी जर खंडणी या नगर शहरात वसुली केली तर त्याच गाडीवर जाऊन त्या ठिकाणी आम्ही त्या काय आम्हाला करता येईल शिवसेनेच्या पद्धतीने, शिवसेना स्टाईलने या महानगरपालिकेला व त्या ठेकेदारला सगळ्यांना अधिकाऱ्यांना उत्तर देऊ.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.